तर फायनली मित्रांनो आपण चाललोय आता हनुमान गढीमध्ये. असं म्हटलं जातं की अयोध्येमध्ये आल्यानंतर श्रीरामांचं दर्शन घेण्या अगोदर हनुमान गढीला जाऊन तिथं दर्शन घ्यायचं आणि मग हनुमानाला त्यांची परवानगी घेऊन आपली अयोध्येची जी पुढची परिक्रमा आहे त्या पुढच्या परिक्रमेला सुरुवात करायची, असं इथं जनरली म्हटलं जातं. आणि त्यांच्या म्हणण्यानुसार आपण आता पहिल्यांदा चाललेलो आहे ते म्हणजे हनुमान गढीमध्ये भगवान हनुमानांचं दर्शन घेण्यासाठी. बघा आपली सगळी मंडळी चाललेली आहे. हनुमान गढीला जात असताना आपल्या पहिल्यांदा तिथं लता मंगेशकर चौक आणि त्याच्या समोर तिकडे बहुतेक श्री हनुमान गढी. सगळा इथं हा बघा, हा इथं बोर्ड दिसतोय ना, त्याच्यामध्ये सगळं नोटिंग केलेलं आहे तिथं. रामनामाचा जयघोषच ऐकायला येतं आपल्याला, है ना. रस्त्यापासून आल्यानंतर ना आपण आम्ही जिथं थांबलोय तर इकडं हे बघा, इकडे हनुमान गढी आहे. सो तिकडं जायचं आता आपल्याला. ए चप्पल काढाय या ना इथे. फायनली मित्रांनो आपला पहिला आख्यायिकेनुसार हनुमानाच्या दर्शनासाठी आपण चाललेलो आहे. भरत दरबार. हनुमानाचं दर्शन आपल्याला आपल्याला मस्त प्रसाद देखील मिळाला ना. हनुमानांच्या चरणाशी स्पर्श करून टाकलेली माळा आपल्याला भेटलेली आहे. ते एक सोन्याहून पिवळं झालेलं आहे मित्रांनो. गर्दी आता वाढली पण मगाशी नव्हती एवढी.
चला, हनुमानांचं दर्शन घेऊन आपण आता पुढे जातोय. एक्झिट गेट, तिकडे पण मंदिर आहेत. हनुमानगडीला आपण आलोय आता दर्शन घेऊन. आता त्यानंतर बाकीचे आपले जे आहेत ना स्थळं, देवस्थान, ती देवस्थान आता आपण करणार आहोत. मंडळींनो, ओ मंडळींनो, चला आता आपण मित्रांनो चाललेलो आहे ते म्हणजे भरत महलला.
त्याला हे लावून मला चष्मा लावा लागेल.
आता पहिल्यांदा आपण काय करतोय, चक्रवर्ती महाराज दशरथ जी का राजमहाल, बाबा श्री रामप्रसाद महाराज जी का बडा आखाडा, त्याच्यामध्ये आता पहिल्यांदा आपण प्रवेश करतोय. आपली वानरसेना ना आंघोळ करते, एवढी गरमी आत्ता. हे बघा, आपल्याला आता दशरथ महल बघून झाल्यानंतर आपल्या प्रभू श्री रामांच्या दरबारात जायचं आहे. ही जी समोरची वास्तू दिसते ना, प्रभू श्री रामांचा दरबार. राम दरबार पाहून झाल्यानंतर आपण आता जातोय लता मंगेशकर चौक, जो फेमस आहे, गानसम्राज्ञी लता दीदी मंगेशकर. आता चाललोय शरयू घाट बघायला.
कॅमेरा आहे तिकडे. होय होय.
जाताना देखील लता मंगेशकर चौक लागणार आहे आपल्याला. मित्रांनो, हनुमान गढी, त्यानंतर दशरथ महल आणि राम दरबार यांचं दर्शन केल्यानंतर आता आपण निघालोय ते म्हणजे शरयू नदीत, शरयू मंदिरामध्ये.
ए बघ, असली असली गाडी काय, असली गाडी बघ. थांब थोडा, दोन मिनिट, दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं.
म्हणजेच आपण निघालोय आता शरयू घाटावरती.
दिसली काय बघ, एक पुढे त्याच्या आहे जागा आहे, दोन तीन चार.
शरयू घाटावर जर यायचं असेल तुम्हाला तर हनुमानगडीच्या इथून हायवेला यायचं आणि हायवेला आल्यानंतर तुम्हाला ई रिक्षा मिळतील.
आम्ही उलटे बसलेलो तोंड रस्त्याकडे. हा,
वीस रुपये पर हेड, म्हणजे पर पर्सन अशी तिकीट आहे शरयू घाटावर पोहोचेपर्यंत.
आम्ही आता शरीर घाटला चाललेलो आहे बघ, आम्ही उलटे दोघ जण.
आणि शरयू घाटावर जात असतानाच तुम्हाला लता मंगेशकर चौक याचं देखील दर्शन तुम्हाला होईल.
सो मस्त दोघं आम्ही बघा पाठच्या सीटला बसलोय आणि मस्त अयोध्येच्या हायवेचं आम्ही दर्शन घेतोय. लता मंगेशकर चौक,
हो चला, मध्ये नदीवर बघूया काय आहे काय. माशी माशी.
लता मंगेशकर चौक यांच्या समोरच बरोबर आम्हाला आता बोर्डिंग पाहायला मिळाली तिथं. रामकथा पार्क, राणी होम मेमोरियल पार्क, संत तुलसीदास घाट. इकडे नेमकं काय आहे ते आता बघायला चाललोय आपण. हा मित्रांनो कोरियन पार्क. आता आतमध्ये जागा जाण्यासाठी तिकीट आहे, पण आपण तो स्किप करतोय आणि चाललोय राम आपलं शरयू घाटावरती. आत्ता आलेलो आहे आपण शरयू घाटावरती. आलोय शरयू घाटावर आणि शरयू घाटाच्या आरतीची तयारी केली जाते बघा इथं सगळी. बरोबर पावणे सात वाजता आरतीला सुरुवात होईल.
अपने हाथों द्वारा सरयू मैया की आरती करना चाहते हो, आज आरती के निर्माण बनने के इच्छुक हो, चरण पूजन करना चाहते हो।